नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खबर lite YouTube चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी आता नवीन विशेष कार्ड लॉन्च करण्यात आलं आहे. हे कार्ड फक्त लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांनाच मिळणार आहे. या नवीन कार्डबद्दल महत्त्वाची आणि सविस्तर अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व लाभार्थी महिलांना हे विशेष कार्ड दिलं जाणार आहे. या संदर्भात सी एम ओ महाराष्ट्र म्हणजेच मुख्यमंत्री कार्यालय यांच्या अधिकृत ट्विटर हँडलद्वारे अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते या विशेष कार्डचं अनावरण करण्यात आलं. या नवीन कार्डवर छत्रपती शिवाजी महाराज यांचं छायाचित्र आहे आणि ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठीच विशेषरित्या डिझाईन केलेलं आहे. तसेच बँक ऑफ महाराष्ट्राच्या खातेदार असलेल्या प्रमोदिनी मोरे या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेला हे कार्ड प्रदान करण्यात आलेलं आहे. हे कार्ड कसं असणार आहे ते बघूया. हे कार्ड डेबिट कार्ड प्रमाणेच असणार आहे. कार्डच्या मध्यभागी छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो असणार आहे. कार्डवर बँकेसंदर्भातील महत्त्वाची माहिती ही प्रिंट केलेली असेल. कार्डच्या उजव्या कोपऱ्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा अधिकृत असा लोगो असणार आहे. महिला व बाल विकास विभागाचा लोगो देखील त्यावर असणार आहे. हे स्पेशल कार्ड लाभार्थी महिलांना दिलं जाणार आहे. त्यामुळे या कार्डचा उपयोग योजनेसंबंधित व्यवहारांमध्ये सहज करता येणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे हे नवीन कार्ड तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. जर या संबंधित तुमचे काही प्रश्न किंवा शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा, मी त्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या खबर lite YouTube चॅनलला Subscribe नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या ओळखीच्या लाडक्या बहिणीशी शेअर नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढील नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.